नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती या ठिकाणी अतिसंभाव्य साठ प्रश्न घेतलेले आहेत. हे साठ प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ सोबत सराव पेपर आणि नोट्स जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही या ठिकाणी या सर्व पी डी एफ घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर सर्व पी डी एफ पाठवल्या जातील. विद्यार्थी मित्रांनो, हे सर्वांनीच घ्यायला पाहिजे, कारण यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा प्रश्न क्रमांक पहिला बघा, सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सरकारची स्थापना पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी केली होती? बघा विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील, सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सरकारची स्थापना सिंगापूर या ठिकाणी केली. बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक दुसरा बघा, ईश्वरचंद विद्यासागर यांच्या प्रयत्नामुळे खालीलपैकी कोणती पद्धती बंद झाली? ईश्वरचंद विद्यासागर यांच्या प्रयत्नामुळे खालीलपैकी कोणती पद्धती बंद झाली होती? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, ईश्वरचंद विद्यासागर यांच्या प्रयत्नामुळे केशवपन ही प्रथा या ठिकाणी बंद झाली. बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक तिसरा बघा, सन एकोणीसशे एकोणीस मध्ये सातारा जिल्ह्यामध्ये रयत शिक्षण संस्थेची स्थापना पुढीलपैकी कोणी केली? सन एकोणीसशे एकोणीस मध्ये सातारा जिल्ह्यामध्ये रयत शिक्षण संस्थेची स्थापना पुढीलपैकी कोणी केली होती? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, कर्मवीर भाऊराव पाटील यांनी सन एकोणीसशे एकोणीस मध्ये रयत शिक्षण संस्था यांची स्थापनाही केली होती. बघा प्रश्न क्रमांक चौथा बघा, एकसष्ट दिवसांच्या दीर्घ उपोष उपोषणानंतर पुढीलपैकी कोणत्या क्रांतिकारकाचं तुरुंगामध्ये निधन झाले? एकसष्ट दिवसाच्या दीर्घ उपोषणानंतर पुढीलपैकी कोणत्या क्रांतिकारकाचे तुरुंगामध्ये निधन झाले होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, जतीन दास या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पाच बघा, महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर किंग पुढीलपैकी कोणास म्हणतात? महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर म्हणून पुढीलपैकी कोणास म्हणतात? बघा विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, महात्मा ज्योतिबा फुले यांना महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर असे म्हणतात. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, सप्टेंबर सन एकोणीसशे सोळामध्ये होम रूल लीगची स्थापना पुढीलपैकी कोणी केली? सप्टेंबर सन एकोणीसशे सोळामध्ये होम रूल लीगची स्थापना पुढीलपैकी कोणी केली होती?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील विद्यार्थी मित्रांनो, सन एकोणीसशे सोळामध्ये होम रूल लीगची स्थापना ॲनी बेझंट यांनी होम रूल लीगची स्थापनाही केलेली आहे. बघा प्रश्न क्रमांक सातवा, मद्रास महाजन सभेची स्थापना पुढीलपैकी कोणी केली? मद्रास महाजन सभेची स्थापना पुढीलपैकी कोणी केलेली आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील सुब्रमण्यम अय्यर यांनी बघा मद्रास महाजन सभेची स्थापना या ठिकाणी केलेली आहे. बघा प्रश्न क्रमांक आठवा बघा, शेड्युल्ड कास्ट फेडरेशन यांची स्थापना पुढीलपैकी कोणी केली? शेड्युल्ड कास्ट फेडरेशन यांची स्थापना पुढीलपैकी कोणी केलेली आहे? बघा विद्यार्थी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेड्युल्ड कास्ट फेडरेशन यांची स्थापनाही केलेली आहे. बघा प्रश्न क्रमांक नववा बघा, खालीलपैकी कोणत्या दिवशी उठावाचा पहिला भडका बराकपूर येथील लष्करी छावणीमध्ये उडाला? बघा खालीलपैकी कोणत्या दिवशी उठावाचा पहिला भडका बराकपूर छावणीमध्ये या ठिकाणी उडाला होता? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. तर एकोणतीस मार्च सन अठरा सत्तावन्न या दिवशी उठावाचा पहिला भडका बराकपूर छावणीमध्ये उडाला होता. प्रश्न क्रमांक दहावा बघा, खालीलपैकी कोणत्या कारणासाठी क्रिप्स मिशन भारतामध्ये आले? बघा खालीलपैकी कोणत्या कारणासाठी क्रिप्स मिशन भारतामध्ये हे आले होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील विद्यार्थी मित्रांनो, दुसऱ्या महायुद्धामध्ये भारताकडून सहकार्य मिळवणे यांच्यासाठी क्रिप्स मिशन हे भारतामध्ये आले होते. प्रश्न क्रमांक अकरा बघा विद्यार्थी मित्रांनो, बघा केरळमध्ये सामाजिक विषमता दूर करण्यासाठी बघा या ठिकाणी पुढीलपैकी कोणी प्रयत्न केले? केरळमध्ये सामाजिक विषमता दूर करण्यासाठी या ठिकाणी बघा पुढीलपैकी कोणी प्रयत्न हे केले होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील विद्यार्थी मित्रांनो, केरळमध्ये सामाजिक विषमता दूर करण्यासाठी नारायण गुरु यांनी ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बारावा बघा, पंडिता रमाबाईच्या कार्याचा गौरव करून त्यांना कैसर हिंद पदवी आणि सुवर्ण पदक त्यांना पुढीलपैकी कोणी केले? पंडिता रमाबाई यांच्या कार्याचा गौरव करून त्यांना कैसर हिंद पदवी आणि सुवर्ण पदक पुढीलपैकी कोणी दिले? बघा त्यांना इंग्रज सरकारने कैसर हिंद आणि पदवी आणि सुवर्ण पदक हे दिले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मनाचे श्लोक आणि दासबोध हे ग्रंथ पुढीलपैकी कोणाचे? मनाचे श्लोक आणि दासबोध हे ग्रंथ पुढीलपैकी कोणी लिहिलेले ग्रंथ आहेत? बघा समर्थ रामदास महाराज यांनी ते लिहिलेले ग्रंथ आहेत. प्रश्न क्रमांक चौदावा बघा, भारूड हा रचना प्रकार पुढीलपैकी कोणत्या संतांनी रूढ केलेला? बघा भारूड हा रचना प्रकार पुढीलपैकी कोणत्या संतांनी रूढ केलेला तो प्रकार आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील संत एकनाथ महाराज या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पंधरा बघा, सन अठरा सत्तावन्नच्या उठावामधला पहिला हुतात्मा बघा पुढीलपैकी कोण ओळखले जातात? सन अठरा सत्तावन्नच्या उठावामधले पहिले हुतात्मा म्हणून पुढीलपैकी कोण ओळखले जातात? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा पहिले हुतात्मा म्हणून मंगल पांडे ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील.
बघा पुढचा प्रश्न बघा, हैदराबाद संस्थान भारतामध्ये सामील व्हावे यामुळे हैदराबाद प्रांतामध्ये पुढीलपैकी कोणी आंदोलन सुरू केले? बघा हैदराबाद संस्थान भारतामध्ये सामील व्हावे याकरिता हैदराबाद प्रांतामध्ये पुढीलपैकी कोणी आंदोलन सुरू केले होते? बघा स्वामी रामानंद तीर्थ यांनी हैदराबाद संस्थान भारतामध्ये सामील व्हावे याकरिता त्यांनी आंदोलन हे केले होते. बघा पुढचा प्रश्न बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना पुढीलपैकी कोणत्या वर्षी केली? बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतंत्र मजूर पक्ष यांची स्थापना पुढीलपैकी कोणत्या वर्षी केलेली आहे? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा सन एकोणीसशे छत्तीस मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतंत्र मजूर पक्ष यांची स्थापनाही केली होती. बघा पुढचा प्रश्न बघा, मराठी सत्तेचा उत्कर्ष हे पुस्तक पुढीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक? मराठी सत्तेचा उत्कर्ष हे पुस्तक पुढीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण विद्यार्थी मित्रांनो, तर न्यायमूर्ती रानडे यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, वाळवंटी भागामध्ये पुढीलपैकी काय असते? बघा वाळवंटी भागामध्ये पुढीलपैकी काय असते? बघा वाळवंटी भागामध्ये काय असते? माती शुष्क असते. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक वीस बघा, गंगा नदी मैदानी प्रदेशामध्ये पुढीलपैकी कशाजवळ प्रवेश करते? बघा गंगा नदी मैदानी प्रवेश बघा गंगा नदी मैदानी प्रदेशामध्ये पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी प्रवेश करते? बघा गंगा नदी विद्यार्थी मित्रांनो ऋषिकेश जवळ मैदानी प्रदेशामध्ये प्रवेश करते. बघा प्रश्न क्रमांक एकवीस बघा, भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरचं बंदर पुढीलपैकी कोणतं आहे? बघा भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरचं बंदर पुढीलपैकी कोणतं बंदर आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील विद्यार्थी मित्रांनो, मुंबई हे बंदर भारतामध्ये पश्चिम किनाऱ्यावरचं ते एक महत्त्वपूर्ण बंदर आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, सरदार सरोवर बघा सरदार सरोवर या प्रकल्पाचा फायदा महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश आणि पुढीलपैकी कोणत्या राज्यांना होतो? बघा सरदार सरोवर या प्रकल्पाचा फायदा महाराष्ट्राला होतो, गुजरात राज्याला होतो आणि मध्य प्रदेश या राज्याला होतो. अजून पुढीलपैकी कोणत्या एका राज्याला सरदार सरोवर या प्रकल्पाचा फायदा होतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील विद्यार्थी मित्रांनो, अजून या ठिकाणी राजस्थान या राज्याला पण फायदा होतो. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, सतत बारा तास दिवस आणि बारा तास रात्र पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? सतत बारा तास दिवस आणि बारा तास रात्र पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी असते? बघा सतत बारा तास दिवस आणि बारा तास रात्र हे विषुववृत्तावर असते. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, सह्याद्री पर्वताला पुढीलपैकी अजून काय म्हणतात? सह्याद्री पर्वताला पुढीलपैकी अजून पुढीलपैकी काय म्हणतात? बघा त्यांना पश्चिम घाट पण असे म्हणतात. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पंचवीस बघा, पुष्कर सरोवर पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी? पुष्कर सरोवर पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, तर पुष्कर सरोवर हे बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील. पुष्कर सरोवर राजस्थान या राज्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर राहील.
प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, इंग्लंड येथे सकाळी नऊ वाजता सुरू झालेला क्रिकेट सामना भारतामध्ये पुढीलपैकी किती वाजता दिसेल? इंग्लंड या ठिकाणी सकाळी नऊ वाजता सुरू झालेला क्रिकेट सामना भारतामध्ये पुढीलपैकी केव्हा दिसेल? बघा विद्यार्थी मित्रांनो, तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक दोन राहील विद्यार्थी मित्रांनो, दुपारी अडीच वाजता या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुढीलपैकी कोणती नदी ही वर्धा नदीची उपनदी आहे? पुढीलपैकी कोणती एक नदी आहे विद्यार्थी मित्रांनो जी नदी वर्धा या नदीची उपनदी आहे? बघा वर्धा नदीची उपनदी कोणती आहे? तर पैनगंगा ही नदी वर्धा या नदीची उपनदी आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, भारतामध्ये लोकसंख्येची घनता सर्वात जास्त पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आढळते? भारतामध्ये सर्वात जास्त लोकसंख्येची घनता कोणत्या राज्यामध्ये आढळते? बघा पश्चिम बंगाल या राज्यामध्ये लोकसंख्येची सर्वाधिक घनता या ठिकाणी आढळते. बघा पुढचा प्रश्न बघा, भारतामध्ये बघा उत्तर भारतामध्ये वाहणाऱ्या उष्ण वाऱ्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? उत्तर भारतामध्ये उष्ण वाऱ्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याचदा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जाणारा प्रश्न आहे. बघा उत्तर भारतामध्ये वाहणाऱ्या उष्ण वाऱ्यांना लू वारे असे म्हणतात. बघा ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तीस बघा, सुएझ कालवा पुढीलपैकी कोणत्या दोन महासागरांना जोडणारा तो कालवा आहे? बघा सुएझ कालवा पुढीलपैकी कोणत्या दोन महासागरादरम्यानचा तो कालवा आहे? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तर सुएझ कालवा हा तांबडा समुद्र आणि भूमध्य समुद्र यांच्यामधला तो कालवा आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, शेकरू प्राण्यासाठी प्रसिद्ध अभयारण्य पुढीलपैकी कोणता? शेकरू या प्राण्यासाठी प्रसिद्ध अभयारण्य पुढीलपैकी कोणता आहे? बघा भीमाशंकर हे अभयारण्य विद्यार्थी मित्रांनो शेकरू प्राण्यासाठी ते प्रसिद्ध आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये चामड्याच्या वस्तू बनवण्याचा उद्योग मोठ्या प्रमाणामध्ये चालतो? बघा चामड्याच्या वस्तू बनवण्याचा उद्योग कोणत्या जिल्ह्यामध्ये चालतो? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक चार राहील, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये चामड्याच्या वस्तू बनवण्याचा उद्योग प्रामुख्याने चालतो. पुढचा प्रश्न बघा, पुढीलपैकी कोणता उद्योग हा पायाभूत उद्योग हा मानला जातो? पुढीलपैकी कोणता उद्योग हा पायाभूत उद्योग हा मानला जातो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, लोह पोलाद उद्योग विद्यार्थी मित्रांनो पायाभूत उद्योग हा मानला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राज्यसभेचा कार्यकाळ पुढीलपैकी किती वर्षांचा असतो? राज्यसभेचा कार्यकाळ पुढीलपैकी किती वर्षांचा असतो? बघा विद्यार्थी मित्रांनो, राज्यसभेचा कार्यकाळ हा अनिश्चित या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पस्तीस बघा, धनविधेयक सर्वात प्रथम पुढीलपैकी कोणत्या सभागृहामध्ये सादर केले? धनविधेयक सर्वात प्रथम कोणत्या सभागृहामध्ये सादर करावे लागते? बघा सर्वात प्रथम धनविधेयक हे लोकसभेमध्ये ते सादर करावे लागते.
पुढचा प्रश्न पुढचा प्रश्न बघा, संविधानाच्या सरनाम्यामध्ये स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही तत्वे पुढीलपैकी कोणत्या या ठिकाणी कशामधून ती आपण घेतली बा? भारतीय संविधानामध्ये सरनाम्यामधील स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही तत्वे आपण पुढीलपैकी कशामधून ती घेतलेली आहेत? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आहे विद्यार्थी मित्रांनो, फ्रेंच राज्यक्रांती यांच्यापासून आपण ते स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही तत्व आपण घेतलेली आहेत. बघा पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्राच्या विधानसभेची एकूण सभासद संख्या पुढीलपैकी किती असते? महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेची एकूण सदस्य संख्या पुढीलपैकी किती असते? बघा दोनशे अठ्ठ्याऐंशी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न, संघीय शासन व्यवस्थेमध्ये पुढीलपैकी काय झालेलं असते? संघीय शासन व्यवस्थेमध्ये पुढीलपैकी काय झालेलं असते? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा संघीय शासन व्यवस्थेमध्ये सत्तेचं विकेंद्रीकरण केलेलं असते. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, केंद्रीय मंत्रिमंडळ बघा कधीपर्यंत सत्तेमध्ये राहू शकते? बघा केंद्रीय मंत्रिमंडळ बघा कधीपर्यंत सत्तेपर सत्तेमध्ये ते राहू शकते? कोणाची मर्जी असेपर्यंत केंद्रीय मंत्रिमंडळ सत्तेमध्ये असू शकते. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन बघा, लोकसभेचा विश्वास असेपर्यंत या ठिकाणी सत्तेमध्ये ते राहू शकते. बघा पुढचा प्रश्न बघा, संसदेचं स्थायी सभागृह पुढीलपैकी कोणतं? संसदेचं स्थायी सभागृह पुढीलपैकी कोणतं आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन रे राज्यसभा हे संसदेचं स्थायी सभागृह आहे. बघा प्रश्न क्रमांक एक्केचाळीस बघा, कायद्यासमोर सर्वांना समान वाग समान वागणूक ही बाब पुढीलपैकी कोणत्या मूलभूत हक्काच्या अंतर्गत? कायद्यासमोर सर्वांना समान वागणूक पुढीलपैकी कोणत्या मूलभूत हक्काच्या अंतर्गत येते? बघा समानतेचा हक्क या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, पुढीलपैकी प्रश्न क्रमांक बेचाळीस बघा, पुढीलपैकी कोणत्या घटना दुरुस्तीनुसार मूलभूत कर्तव्यांचा समावेश भारतीय राज्यघटनेमध्ये करण्यात आला? बा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण विद्यार्थी मित्रांनो, कोणत्या घटना दुरुस्तीनुसार मूलभूत कर्तव्यांचा समावेश भारतीय राज्यघटनेमध्ये करण्यात आला होता? बघा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने मूलभूत कर्तव्याचा समावेश भारतीय राज्यघटनेमध्ये करण्यात आला होता. बघा पुढचा प्रश्न बघा, बघा पुढीलपैकी कोणत्या घटना दुरुस्तीनुसार मंत्रिमंडळाचा सल्ला हा राष्ट्रपतीवर बंधनकारक करण्यात आला? बा पुढीलपैकी कोणत्या घटना दुरुस्तीनुसार मंत्रिमंडळाचा सल्ला हा राष्ट्रपतीवर बंधनकारक करण्यात आलेला आहे? बघा बेचाळीसवी घटना दुरुस्ती या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सर्वोच्च न्यायालयाची स्थापना पुढीलपैकी कोणत्या कायद्यानुसार करण्यात आली? बघा सर्वोच्च न्यायालयाची स्थापना पुढीलपैकी कोणत्या कायद्यानुसार करण्यात आलेली आहे?
बघा विद्यार्थी मित्रांनो सर्वोच्च न्यायालयाची बघा स्थापना ही भारतीय संविधानानुसार सर्वोच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आलेली आहे. बघा पुढचा प्रश्न भारतीय राज्यघटनेमध्ये पुढे पुढीलपैकी कोणत्या कलमानुसार समानतेचा अधिकार देण्यात बघा भारतीय राज्यघटनेमध्ये पुढीलपैकी कोणत्या कलमानुसार समानतेचा हक्क देण्यात आलेला आहे? बघा समानतेचा अधिकार कलम चौदा ते अठरा मध्ये समानतेचा हक्क हा देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न बघा कोणत्या प्राण्यापासून हत्ती रोगाचा प्रसार होतो? पुढीलपैकी कोणत्या प्राण्यापासून हत्ती रोगाचा या ठिकाणी प्रसार होतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील क्युलेक्स या डासापासून हत्ती रोगाचा या ठिकाणी प्रसार होतो. डासापासून हत्ती रोगाचा प्रसार होतो, क्युलेक्स डास. बघा पुढचा प्रश्न रक्तगटाचे एकूण किती गट पाडण्यात आले? बघा रक्तगटाचे एकूण किती गट पाडण्यात आलेला आहे? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा रक्तगटाचे एकूण चार गट या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा कंप बघा कंप पावणारा नादकाटा आहे पुढीलपैकी कशाचं उदाहरण? कंप पावणारा नादकाटा हे पुढीलपैकी कशाचं उदाहरण आहे? मग या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील विद्यार्थी मित्रांनो, तर या ठिकाणी बघा अणुतरंग या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा ढगा बघा ढगांमध्ये गडगडामुळे वीज चमकल्यानंतर थोड्या वेळानं आवाज ऐकू येतो कारण बघा ढगामध्ये बघा या ठिकाणी वीज चमकल्यानंतर आपल्या ठिकाणी थोड्या वेळानंतर तो ऐकू येतो कारण पुढीलपैकी कोणतं कारण आहे? बघा या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक तीन राहील प्रकाशाची गती विद्यार्थी मित्रांनो ध्वनीच्या गतीपेक्षा जास्त असते. बघा पुढचा प्रश्न बघा मानवी डोक्याच्या कवटीमध्ये हाडांची एकूण संख्या पुढीलपैकी किती? मानवी डोक्यामध्ये कवटीमध्ये हाडांची एकूण संख्या पुढीलपैकी किती असते? बघा आठ या ठिकाणी हाडामध्ये कवटीमध्ये असणाऱ्या हाडांची संख्या आहे. बघा पुढचा प्रश्न बघा पुढीलपैकी कोणता शब्द हा जोड शब्द नाही? बघा पुढीलपैकी कोणता शब्द हा जोड शब्द नाही? बघा या ठिकाणी हवामान हा शब्द जोड शब्द नाही. बघा पुढचा प्रश्न बघा डोळ्यामध्ये अंजन घालणे बघा डोळ्यामध्ये अंजन घालणे वाक्यप्रचार योग्य अर्थ या ठिकाणी डोळ्यामध्ये अंजन घालणे वाक्यप्रचार आहे योग्य अर्थ सांगायचा आहे. बघा डोळ्यामध्ये अंजन घालणे म्हणजेच चूक लक्षात आणून देणे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न सैनिकाने बंदुकीने शत्रूचा प्राण घेतला. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला अधोरेखित शब्दाच्या ठिकाणी आपल्याला विभक्ती ओळखायची. बघा अधोरेखित शब्दाची बघा सैनिकाने ने एशी बघा ने एशी हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे प्रत्यय असतात? ने एशी तर तृतीया या विभक्तीचे प्रत्यय असतात. बघा पुढचा प्रश्न बघा आईसारखी आईसारखी मायाळू आईच या काव्यपंक्तीमध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा अलंकार आहे? बघा आईसारखी आई मायाळूच काव्यपंक्तीमध्ये कोणत्या प्रकारचा अलंकार आहे? बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा जलियनवाला बागेमध्ये निरपराध जनतेवर गोळीबार करण्याचे आदेश पुढीलपैकी कोणी दिले? बघा ज जलियानवाला बाग हत्याकांडामध्ये निरपराध जनतेवर गोळीबार करण्याचे आदेश पुढीलपैकी कोणी दिले होते? बघा बघा या ठिकाणी आदेश कोणी दिले? ओडवायर यांनी आदेश हे दिले होते. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दीनबंधू सन अठरा सत्याहत्तर या साप्ताहिकाचे संपादक पुढीलपैकी कोण? दीनबंधू या साप्ताहिकाचे संपादक पुढीलपैकी कोण होते? दीनबंधू. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो दोन राहील, कृष्णाराव भाले भालेकर. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सन अठरा सत्तावन्नच्या उठावाचे वैशिष्ट्य म्हणजेच पुढीलपैकी कोणतं होय? बघा सन अठरा सत्तावन्नच्या उठावाचं ऐक्य पुढीलपैकी कोणतं ऐक्य आहे? बघा तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी एक राहील, हिंदू मुस्लिम ऐक्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, संत ज्ञानेश्वर महाराजांचा ग्रंथ पुढीलपैकी कोणता आहे? संत ज्ञानेश्वर महाराजांचा ग्रंथ पुढीलपैकी कोणता ग्रंथ आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा चार राहील, ज्ञानेश्वर या ग्रंथ या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा, मुंबईचे अनाभिषिक्त सम्राट असे पुढीलपैकी कोणाला म्हणतात? मुंबईचे अनाभिषिक्त सम्राट असे पुढीलपैकी कोणाला म्हणतात? बघा नाना जगन्नाथ शंकरशेठ यांना मुंबईचे अनाभिषिक्त सम्राट असे म्हणतात. पुढचा प्रश्न बघा, शाळेमध्ये शिक्षण घेत असतानाच मराठी व्याकरणाचे पुस्तक लिहिणारे पुढीलपैकी कोण? बघा शाळेमध्ये शिक्षण घेत असतानाच मराठी व्याकरणाचे पुस्तक लिहिणारे पुढीलपैकी कोण होते? बघा दादोबा पांडुरंग तर्खडकर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, कांजीरंगा हे अभयारण्य पुढीलपैकी कशासाठी प्रसिद्ध आहे? बघा कांजीरंगा हे अभयारण्य पुढीलपैकी कशासाठी प्रसिद्ध आहे? तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.